जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निकालामध्ये पुन्हा एकदा भाजपने मुसंडी मारल्याचं चित्र Shrigonda तालुक्यामध्ये पाहायला मिळालंय. भाजप 3, काँग्रेस राष्ट्रवादी आघाडीला फक्त 3 जिल्हा परिषद गटावर वर्चस्व मिळालंय. तर पंचायत समितीला भाजपला 7 जागेवर आणि काँग्रेस राष्ट्रवादी आघाडीला 5 जागेवर वर्चस्व मिळवता आलंय. त्यामुळे Shrigonda तालुक्यामध्ये भाजपने पुन्हा एकदा मुसंडी मारली आहे. Shrigonda तालुक्यामध्ये जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकीची चुरस वाढत गेल्यामुळे ही निवडणूक मोठ्या प्रतिष्ठेची बनली होती. त्यामुळे या निवडणुकीमध्ये नेमकं कोण बाजी मारणार याकडे संपूर्ण तालुक्यासह जिल्ह्याचं लक्ष लागून राहिलं होतं. मात्र या निवडणुकीमध्ये बाळासाहेब नाहटा, दत्तात्रय पानसरे, बाबासाहेब भोस, हरिदास शिर्के, अनिल ठवाळ, हेमंत नलगे यासारख्या अनेक मातब्बर नेत्यांना जनतेनं पराभवाचा धक्का दिलाय. गटामध्ये भाजप 4 तर काँग्रेस राष्ट्रवादी आघाडीला फक्त 2 जिल्हा परिषद जागांवरती वर्चस्व मिळवत आलंय. तर पंचायत समितीला भाजपला 7 जागेवर आणि काँग्रेस राष्ट्रवादी आघाडीला 5 जागेवर वर्चस्व मिळवत आलंय. मात्र स्वाभिमानी शेतकरी संघटना आणि शिवसेनेला खातं देखील उघडता आलेलं नाहीये. त्यामुळे आता Shrigonda तालुक्यामध्ये भाजपने पुन्हा एकदा मुसंडी मारली आहे असं म्हणणं काही वावगं ठरणार नाहीये. सुहास कुलकर्णी, सी 24 तास, Shrigonda.